श्री क्षेत्र जोतिबा डोंगरावर श्री रामनवमी मोठ्या धार्मिक उत्साहात साजरी झाली. ज्योतिबा मंदिरात रामनवमीनिमित्त दख्खनचा राजा ज्योतिबा देवाची श्रीराम अवतारामध्ये महापूजा बांधण्यात आली होती. ज्योतिबा मंदिरात आज रामनवमीनिमित्त श्री ज्योतिबा देवाची श्रीराम रूपात पूजा बांधण्यात आली होती. श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर येथील श्री ज्योतिबा मंदिरात येथील परंपरेप्रमाणे दुपारी ठीक 12 वाजता तोफेच्या सलामीनं श्रीराम जन्मकाळ सोहळा देवसेवक पुजारी भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. पुष्पवृष्टी करून श्रीराम जय राम जय जय रामचा जयघोष करण्यात आला. पाळणा, महापूजा व आरतीची श्रीचे पुजारी यांच्या हस्ते झाली. सुंठवडा वाटप करण्यात आला. उंट, घोडे, वाजंत्री देवसेवकांच्या सह लमाजम्यासह मंदिर प्रदक्षिणा काढली. श्री रामलिंग मंदिरात आरती करण्यात आली. यावेळी मानाचे समस्त गावकरी, केदारलिंग देवस्थान समितीचे प्रभारी धैर्यशील तिवले, देवसेवक, शेजारतीचे पुजारी, भाविक ग्रामस्थ पुजारी उपस्थित होते. स्थानिक भजनी मंडळींनी भजन सादर केलं. रामनवमीनिमित्त स्थानिक पुजाऱ्यांनी भाविकांना सरबत वाटप केला. मराठी एस न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.